नमस्कार मित्रांनो, कोणत्याही देशाच्या लष्कराला आपल्याच नागरिकांविरुद्ध शस्त्र उचलावं लागणं हे फार दुःखद असतं. स्वतंत्र भारताच्या इतिहासात अशा एक घटनेचा उल्लेख आहे जेव्हा आपल्याच लष्कराला आपल्याच नागरिकांविरुद्ध शस्त्र उचलावं लागलं होतं. ही घटना आहे अमृतसरची, जेव्हा लष्कराला ऐतिहासिक अशा सुवर्ण मंदिरावर कारवाईसाठी पाचारण करण्यात आलं होतं. या घटनेचे अनेक घातक पडसाद नंतरच्या काळात उमटले होते. म्हणजे ज्यावेळेस ही कारवाई झाली त्याच्यानंतर तत्कालीन ज्या पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी, त्यांची हत्या करण्यात आली. ही हत्या त्यांच्याच अंगरक्षकांनी केली. तसंच या घटनेच्या वेळेस जे लष्कर प्रमुख होते जनरल अरुण कुमार वैद्य, त्यांची सुद्धा पुण्यात हत्या करण्यात आली. तसंच या कारवाईचे जे प्रमुख होते कुलदीप सिंग ब्रार, त्यांची पुण ते ज्यावेळेस इंग्लंडमध्ये होते त्यांची हत्या करायचा प्रयत्न केला गेला. इंग्लंडमध्ये त्यांच्यावर चाकू हल्ला झाला. तसंच ज्यावेळेस इंदिरा गांधी यांची हत्या झाली त्याच्यानंतर शीख विरोधी दंगली ह्या दिल्लीमध्ये पेटल्या होत्या. अनेक निष्पाप नागरिकांची त्यावेळेस कत्तल करण्यात आली. तर असं हे ऑपरेशन ब्लू स्टार. ह्या कारवाईचे जे प्रमुख होते K S Brar, general Kuldeep Singh Brar यांनी त्याच्या या घटनेवर नंतर एक पुस्तक लिहिलं. त्याच पुस्तकाची आपण आज ओळख करून घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे ऑपरेशन ब्लू स्टार, जसं घडलं तसं. कुलदीप सिंग ब्रार यांनी अतिशय सविस्तर या घटनेची पार्श्वभूमी जी आहे, राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी या पुस्तकात नोंदवलेली आहे. ब्रार सर सांगतात की ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासूनच शीख समाजाची स्वतंत्र राज्याची मागणी पुढे येत होती. सुरुवातीला ही मागणी ही केवळ भाषावर केंद्रित होती, म्हणजे शिखांसाठी एक वेगळं राज्य असावं, पंजाबी ही त्यांची भाषा असावी, गुरुमुखी ही त्याची लिपी असावी, इतर त्यांना काही सोयीसुविधा असाव्यात, अशा प्रकारच्या मागण्या ह्या सुरुवातीच्या काळात केल्या जायच्या. तसंच त्यांनी चंदीगड ही राजधानी म्हणून मागितली होती. यातल्या अनेक मागण्या ज्या आहेत त्या मान्यही केल्या गेल्या. मात्र नंतरच्या काळात केवळ राज्य न मागता अनेक संघटनांनी पंजाब हे वेगळं राज्य राष्ट्र काढून खलिस्तान असं एक वेगळं राष्ट्र निर्माण करण्यात यावं अशी मागणी जोर धरू लागली. ही मागणी निव्वळ अर्ज विनंत्याच्या स्वरूपात नव्हती, त्याला सशस्त्र असं स्वरूप मिळालं होतं. त्या काळी ह्या मागण्या ज्यावेळेस नाकारण्यात आल्या किंवा त्या सगळ्या जशा हव्या तशा ज्यावेळेस मान्य नाही झाल्या त्यावेळेस जर्नैल सिंग भिंद्रनवाले यांचं नेतृत्व हे उदयास आलेलं होतं. या पुस्तकात त्यांची जी जर्नैल सिंग भिंद्रनवाले आहे यांचा इतिहास आणि कोणत्या राजकीय पार्श्वभूमीवर ते उभे राहिले ते सविस्तरपणे सांगण्यात आलेलं आहे. साधारण जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या काळात जर्नैल सिंग भिंद्रनवाले यांनी सुवर्ण मंदिराचा ताबा घेतला. अतिशय भक्कम अशी तटबंदी तिथं उभारण्यात आली होती आणि त्यांच्या अनु अनुयायांनी सशस्त्र असा लढा द्यायचा प्रयत्न केलेला होता. त्यांच्याकडे अतिशय घातक शस्त्रांचा साठा खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर राज्यात खूप मोठे दंगे होण्याची शक्यता निर्माण झाली होती. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी अनेक चर्चेतून हा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. मात्र वाटाघाटी, चर्चा यातून याच्यातूनही च हा प्रश्न काही सोडवला जाऊ शकत नव्हता, त्यातून पुढं काही घडत नव्हतं. पोलीस किंवा निम निमलष्करी दलं जी आहेत त्यांची मनोबल खच्ची होतील असेही प्रयत्न करण्यात आलेले होते. तत्कालीन पोलीस उपायुक्तांची त्यावेळेस हत्या करण्यात आलेली होती. त्यामुळे हा प्रश्न पोलिसांच्या लेवलवरती सुटेल असं इंदिराजींना वाटत नव्हतं, म्हणून शेवटी लष्कराला पाचारण पाचारण करण्यात आलं. जर्नेल सिंग भिंद्रनवाले यांना मदत करण्यासाठी लष्करातील एक निवृत्त अधिकारी साबेग सिंग हे त्यांच्याबरोबर होते. ते त्यांच्याशी चर्चा सल्लामसलत करून भारतीय सरकार जे आहे त्यांच्या विरुद्ध लढा करण्यासाठी सगळं नियोजन, शस्त्रास्त्राचं नियोजन किंवा आर्थिक नियोजन हे करत होते. भिंद्रन सिंग जर्नल सिंग भिंद्रनवाले यांनी पंजाब हे पूर्णपणे वेगळं राष्ट्र काढायचं असा निर्णय घेतलेला होता किंवा त्यांचा ठाम निर्धार होता आणि त्यांचे अनुयायी हे त्याच्यासाठी त्यांना मदत करत होते. पंजाब वेगळं राष्ट्र व्हावं ह्याच्यासाठी परदेशातून I S I मदत करत होती असा एक अंदाज त्या काळी बांधण्यात आलेला होता. इंदिराजींना अखेर या कारवाईसाठी परवानगी द्यावी लागली आणि इथं पुस्तकाचे जे लेखक आहेत कुलदीप सिंग ब्रार हे या कारवाईशी जोडले गेले. त्या काळी कुलदीप सिंग ब्रार हे नाईन मराठा इन्फंट्रीचे प्रमुख होते आणि मेरठला, जालंधरला त्यांच्याकडे काही डिव्हिजन्स होत्या. त्या डिव्हिजन्स त्यांनी अमृतसरला बोलवून घेतल्या. मात्र कशासाठी बोलवण्यात येत आहे हे त्यांना स्पष्टपणे सांगण्यात आलं नाही. ज्यावेळेस या डिव्हिजन्स तिथं दाखल झाल्या त्याच्यानंतर कारवाईला सुरुवात झाली. याच्याबरोबरच ten para para commandos, Kumaon commandos किंवा इतर रणगाडा पॅन्झर डिव्हिजन ज्या होत्या त्यांची या कारवाईत मदत घेण्यात आली होती. पण पॅन्झर जे होते, रणगाडे जे होते, त्यांचा मुख्य जो तोफगोळा असतो तो न वापरता छोट्या हत्यारांनीच हल्ला करायचा असं ठरवण्यात आलेलं होतं. तरी शीख समाजात हा अपप्रचार केला गेला की रणगाडे वापरून सुवर्ण मंदिर जे आहे त्याची नासधूस करण्यात आली. खरं तर हा खोटा प्रचार होता, पण त्याला काही इलाज नव्हता, ती माहितीही पसरवलीच गेली होती. पाच जूनला ह्या कारवाईला सुरुवात झाली आणि जवळ जवळपास पुढचे अठ्ठेचाळीस तास ही कारवाई सुरू होती. या कारवाईत अतिशय तिखट, अतिशय प्रखर असा विरोध सैन्याला कर करण्यात आला. अनेक अनेक जे सैनिक होते ते तिथं धाराशाही पडले, शहीद झाले आणि अनेक जवळपास शंभर ते सव्वाशे सैनिकांची आहुती दिल्यानंतर सुवर्ण मंदिरावर भारतीय लष्कराला आणि शासनाला ताबा मिळवण्यात आला. त्याच्यानंतर अनेक जे मोठे नेते होते त्यांनी सुवर्ण मंदिराला भेट दिली, इंदिरा गांधीजींनी भेट दिली.
तसंच सैनिकांचं मनोबल ते वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. या कारवाईची सविस्तर जो वृत्तांत आहे तो या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतो. अनेक ठिकाणी ताब्यात घेतलेल्या काही ज्या खोल्या आहेत, काही रूम ज्या आहेत, तिथून पुन्हा एकदा विरोध व्हायचा, तिथून पुन्हा हल्ला व्हायचा. मग शोध घेतल्यानंतर असं तपा लक्षात आलं की अंतर्गत अनेक ठिकाणी भुयारं खणण्यात आलेली होती आणि त्यातून पुन्हा पुन्हा हल्ला करण्यात येत होता. तसंच सैनिकांनी जे आहे सुवर्ण मंदिराची साफसफाई केली, तिथं जे शव पडलेले होते ते उचलून स्वच्छता करण्यात आली, तरीसुद्धा सैन्याचं नाव तिथं खराब करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर असं हे ऑपरेशन ब्लू स्टार त्या काळी घडलं. त्याच्यानंतर कित्येक वर्ष सैन्यावरती शीख समाजाचा राग होता. अगदी ह्या कारवाईच्या तीस वर्षानंतर दोन हजार बारामध्ये या पुस्तकाचे जे लेखक आहेत कुलदीप सिंग ब्रार यांचा यांच्यावर इंग्लंडमध्ये हल्ला करण्यात आला. त्या काळी परिस्थितीच अशी उद्भवलेली होती, इंदिराजींना हा निर्णय घेणं खूप अवघड होतं असे लेखक सांगतात, कारण त्यांना आपल्याच सैन्याला आपल्याच नागरिकांविरुद्ध शस्त्र उचलायला सांगणं हे अतिशय अवघड काम होतं, मात्र त्यांना तो निर्णय घ्यावा लागला. तर ह्या कारवाईचा सविस्तर वृत्तांत, आढावा, शहीद झालेल्या सैन्यांची सैनिकांचे जे आकडे आहेत, शस्त्र जे सापडले याचे आकडे जे आहेत या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतात. कुठल्या कुठल्या भागातनं हल्ला झाला त्याचे जे मॅप्स आहेत ते या पुस्तकात आपल्याला बघायला मिळतात. तर ह्या माहितीसाठी आपल्या भारतीय इतिहास जो आहे ह्याच्यातले जे काळ्या घटना आहेत त्या जाणून घेण्यासाठी हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. कुलदीप सिंग ब्रार हे या पुस्तकाचे मूळ लेखक आहेत आणि भगवान दातार यांनी या पुस्तकाचं मराठी अनुवादन केलेलं आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि या पुस्तकाचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. तसंच आपला चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेला नसेल तर तो नक्की करा. धन्यवाद.